घे, मला मुद्दामून या व्हिडिओ मला व्हायरल करायचा आहे. काही दिवसापूर्वी आपल्या समोरचे आपले विरोधक राधाकृष्ण विखे असतील आणि सगळ्यांनी इथं मेळावा घेतला. आपल्या समोरचा उमेदवार त्या मेळाव्याला हजर होता. कोपरगावातले पण निष्ठावंत भाजपचे लोक त्या ठिकाणी होते. एका भाजपच्या नेत्याने त्या दिवशी आपल्यासारख्या निष्ठावंत शिवसैनिकांवर त्यांनी आरोप केला. त्यांनी सांगितलं प्रचार वाकचौरेंचा करतील पण लोखंडेला मतदान करतील. मी या ठिकाणी सांगतो, आपले खासदार साहेब त्यावेळेस जे आत्ताचे आपले उमेदवार त्यावेळेस खासदार होते, त्यावेळेस वाकचौरे साहेब तुम्ही त्यांच्या वडिलांच्या त्या सभागृहाकरता 10 लाख रुपये तुम्ही दिले होते साहेब. ते 10 लाख रुपये दिले होते. आता 3-4 दिवसापूर्वीची गोष्ट आहे खाजगीत, म्हणजे मी त्या निष्ठावंत भाजपाच्या त्या नेत्याचे आभार मानतो मनापासून. 3-4 दिवसापूर्वी त्यांनी खाजगीमध्ये बोलून दाखवलं, काही असू द्या म्हणजे हा माणूस आपला स्थानिक आहे. 10 वर्ष लोखंडेचा तोंड सुद्धा कोणाला दिसलं नाही. भाऊसाहेब वाकचौरेंनी माझ्या वडिलांच्या त्या स्मृती झाडासाठी म्हणजे त्या सभागृहासाठी 10 लाख रुपये काही न विचारता दिले. मी त्यांचे मनापासून आभार मानल. पडद्याच्या आतून अंधारातून मी काम करणार आहे. म्हणून आजचा जो गुलाल आहे, आजचं जे नारळ फुटलं, खऱ्या अर्थाने कोपरगाव तालुक्यात शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपला विजय निश्चित झालेला आहे. मनापासून त्या माणसाचे मी आभार मानतो आणि एकच सांगतो, निष्ठावंत शिवसैनिक हा भाऊसाहेब वाकचौरेचं काम करणार आणि मतदानही भाऊसाहेब वाकचौरेंनाच करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.